गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 32. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अभि आणि अनु मुंबईच्या दिशेने निघालेले असताना पावसामुळे ट्रॅफिक जाम झालेली रोडवर. आकाशातून धोधो पाऊस पडत होता. पुढे नदीला पूर आला असल्यामुळे वाहनं पुढे सरकत नव्हती. काही लोक गाड्या माघारी वळवून परत चाललेली. खूप पुढे निघून आल्यावर परत जाणं योग्य वाटेना अभिला. तो कार रिव्हर्स घेऊन एका हॉटेलजवळ येऊन थांबतो. तिथे एक रूम बुक करतो. पाऊस कमी झाल्याशिवाय नदीचा पूर ओसरणार नव्हता, त्यामुळे थांबावंच लागणार होतं त्यांना. अभि रूमची चावी घेऊन हॉटेल रूममध्ये अनुसोबत जाऊ लागतो. पहाटेच घरून निघालेले, त्यामुळे खूप भूक लागलेली दोघांना पण. अभि रूममधूनच त्यांच्यासाठी जेवणाची ऑर्डर देतो. थोड्या वेळातच त्यांचे जेवण येते. अभिला खूप भूक लागलेली, तो तर जेवणावर चांगलाच ताव मारतो. अनु मात्र अभिकडे पाहतच असते. तिच्या ताटातील जेवण तसंच असतं. ती माझ्याकडेच पाहत आहे ते पाहून अभि बोलतो, अशी काय पाहतेस माझ्याकडे? जेवायचं नाही का तुला? ती हो मान डोलवत म्हणाली. अनु, तुला नाही आवडलं का जेवण? दुसरं काही मागवू का तुझ्यासाठी? तो त्याचं जेवण खातच म्हणाला. ती नाही नको, खाते मी बोलते. तेवढ्यात तो पटकन तिच्या तोंडात घास भरवतो आणि डोळे मिचकावत लाडीकपणे बोलतो, कसा लागतोय माझ्या हातचा घास बायको? ती चांगला आहे बोलते. दोघांची जेवणं उरकतात थोड्याच वेळात. अनु आता थोडं थोडं अभिसोबत बोलू लागलेली. तो पण तिच्यासोबत जमेल तेवढं नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करत होता. खूपच रूढ आणि कामापुरतंच बोलायचा पहिलं तो तिच्याशी. पण जेव्हापासून त्याला त्याच्या तिच्यावरच्या प्रेमाची जाणीव झाली तेव्हापासून त्याच्यात बदल पाहायला मिळतोय आपल्याला. ती बोलते, अहो पाऊस खूप पडतोय, आपण घरून यायलाच नाही पाहिजे होतं. कधी थांबेल पाऊस आणि कधी आपण जाण्यासाठी निघू इथून? तो बोलतो, अनु, पाऊस थांबला की निघूयात लगेचच. मग ती गॅलरीत जाऊन उभी राहून बाहेरचा मुसळधार पाऊस पाहत असते. खूपच पाऊस पडत आहे ते पाहून अनुचा चेहरा उतरला. तिला धड माहेरी पण नाही थांबता आलं ना धड सासरी पण लवकर पोहोचता आलं. त्यामुळे तिचा चेहरा उदास झालेला. अनुला नाराज झालेलं पाहून अभि अनुजवळ येत तिचा हात हातात घेत बोलतो, काय गं, काय झालं अनु? एवढी उदास का दिसतेस तू? नाही काही नाही, ती त्याच्याकडे न पाहता बोलते.
तो तिची हनुवटी पकडून वर करत अनु माझ्याकडे पाहा बोलतो. तसं ती हळूवार त्याच्याकडे पाहू लागते. तो बोलतो, अनु हा वेळ आपल्यासाठी आहे खास असं समज. त्याचा आपण आपल्यासाठी सदुपयोग करून घेऊयात. अशी नाराज होऊ नकोस. तशी ती त्याच्यापासून नजर चोरत त्याच्या हातातून तिचा हात काढून घेऊ लागते. तो तिचा हात न सोडता घट्ट पकडतो. ती अहो सोडा ना माझा हात, असा का पकडत आहात बोलते. तो तिच्याकडे पाहत गालात हसत बोलतो, तुला नाही आवडत का मी तुझा हात हातात घेतलेला? माझा स्पर्श हवा हवासा वाटत नाही का तुला? तशी तिच्या मनात अनामिक हुरहूर दाटून आली. भीती तर वाटत होती तिला, पण त्याहीपेक्षा जास्त त्याची ओढ तिच्या मनाला लागली होती आणि त्याला तिची. ती तिचे हात त्याच्या हातातून सोडवून घेण्यासाठी चुळबुळ करत होती. तिने कितीही चुळबुळ केली तरी तो तिचे हात सोडत नव्हता. ती तशीच पाठमोरी वळली. ती लाजून लाल गुलाबी झाली होती. त्याने अलगद पाठीमागून तिच्या कमरेला हातांनी विळखा घातला. तशी ती अंग अंग शहारली. अनु तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला. त्याची नजर तिच्या सुंदर चेहऱ्यावर स्थिरावली तसं तिने डोळे गच्च मिटून घेतले. त्याने अलगद तिच्या मिटलेल्या पापण्यांवर ओठ टेकवले. तशी तिच्या सर्वांगातून सुखद लहर पसरली. ती खूपच लाजत होती म्हणून तो बोलतो, अनु बघ ना एकदा माझ्याकडे. तो तिच्या गालावरून हळूवार बोट फिरवत म्हणाला. तशी तिच्या पोटात फुलपाखरं उडू लागली. त्याच्या जवळ असण्याने ती खूपच संमिश्र भावना अनुभवत होती. अनु भीती वाटते का तुला? तो तिच्या कानाजवळ ओठ नेत म्हणाला. तसा तिचा श्वास थांबला. ती काही बोलणार तर बाहेर कुठेतरी वीज पडण्याचा मोठा आवाज आला आणि ती अभिला घट्ट बिलगली. भीतीने थरथर कापत होती ती. अभिला जाणवत होती तिची भीती. त्याने तिला त्याच्या घट्ट मिठीत सामावून घेतलं. त्याने तिला घट्ट हृदयाशी धरलं होतं. तिच्या हृदयाची धडधड त्याला जाणवत होती. त्याच्या उबदार मिठीत ती पण मोहरून गेली. काही वेळाने त्याने तिला मिठीतून बाजूला करत अनु किती घाबरतेस तू बोलतच त्याने पटकन तिला अलगद उचलून त्याच्या दोन हातांवर घेतलं. ती अहो काय करताय? तो शांत राहा बोलतो तिला. तो तिला तसंच अलगद उचलून बेडवर बसवतो. ती अवघडल्यासारखी खाली मान घालून बसते. अभि बोलतो, अनु आपण रूममध्ये आहोत. इथे सेफ आहोत आपण. घाबरू नकोस. तसंही मी असताना कशाला घाबरते तू? तो तिच्या हनुवटीला धरून तिचा चेहरा नजरेसमोर घेऊन तिचं सौंदर्य डोळ्यात साठवत होता. त्याला स्वतःकडे पाहताना पाहून तिने पुन्हा डोळे गच्च मिटून घेतले. खूप सुंदर दिसतेस बायको तू. तो तिचा चेहरा न्याहाळत जड आवाजात बोलतो तिला.
तिच्या मिटलेल्या दाटसर पापण्यांची होणारी थरथर पाहून त्याच्या हृदयाचे ठोके वाढले. तो तिला आवाज देत, अनु एकदा बघ ना माझ्याकडे. तिच्या थरथरणाऱ्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाला. तसा तिने लाजून तिचा चेहरा त्याच्या छातीत लपवला. तो हळूवार तिच्या डोक्यावर थोपटत, काय गंमत आहे ना अनु, बघ ना, आपल्या लग्नाला 2 महिने होऊन गेलेत आणि 2 महिन्यानंतर तू मला आवडतेस ही भावना माझ्या मनात तुझ्याविषयी निर्माण झाली. तुझ्याशिवाय माझ्या जीवनाला काहीच अर्थ नाही ते कळू लागलं मला. किती वेडा होतो ना मी, एवढी सुंदर सुसंस्कारी बायको लग्न करून घरी घेऊन आलो, पण तुझे महत्त्व मला कळायला फार उशीर झाला. प्लीज जमलं तर माफ कर मला. खूप चुकलो मी तुझ्याविषयी विचार करण्यात. ती तिचा चेहरा थोडा वर करून त्याच्याकडे पाहून बोलते, अहो प्लीज असं काही बोलू नका. तो, अनु मी तुझ्या प्रेमात पडलो ही फिलिंग माझ्यासाठी खरं सांगतो तुला खूप गोड आहे. मी स्वतः अनुभवतोय तेव्हा कळतंय मला. आणि काही फिलिंग नसतील तर असं नातं पुढे नेण्यात काय अर्थ आहे? ती थोडी सिरियस होत म्हणाली त्याला. तिच्या मनातील कळतं त्याला तिला काय बोलायचं आहे ते. तो पटकन बोलतो, पण आता तसं नाहीये बायको. आता तुझ्यासाठी मी खूप काही फील करतो. आता आहेत मला तुझ्याविषयी फिलिंग्स. तो तिच्या डोळ्यांमध्ये रोखून पाहत म्हणाला. तशी तिने लाजून नजर झुकवली. ती आता हळूच विचारते त्याला, अहो तुम्हाला कधीपासून माझ्याविषयी प्रेम वाटू लागलं? तो बोलतो, ते नाही सांगू शकत मी. मी तुझा तिरस्कार करतोय असं जबरदस्ती मी माझ्या मनाला भासवायचो. पण माझं मन कुठे ऐकत होतं माझं, ते तर नेहमीच तुझ्याकडे धाव घेत होतं. ती, अच्छा म्हणजे तुम्ही माझ्या प्रेमात आहात का? थोडं नटखटपणे त्याला विचारते. तो, हो, तुला डाऊट आहे का अजूनही? मी खूपच प्रेमात आहे तुझ्या. तो तिच्याकडे पाहत हसत म्हणाला. ती थोडं नाराज होत बोलते, काही बोलू नका तुम्ही आता. तुम्हाला ना माझं मनच कळत नव्हतं. किती रागवत होता तुम्ही माझ्यावर, किती वाट पाहायला लावली तुम्ही मला या क्षणाची. तुमच्याकडून माझ्यासाठी गोडाचे शब्द ऐकण्यासाठी, माझ्याबद्दल तुमच्या मनातील भावना ऐकण्यासाठी. तो तिला स्वतः जवळून बाजूला करत स्वतः तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. बरं आता सांग, ऐकलेस का माझ्या तोंडातून तुझ्यासाठी गोडाचे शब्द? तशी ती लाजून हसतच, तुम्ही पण ना शांत बसा, मला नाही सांगायचं आता काही. तो तिचा हात हातात घेऊन बोलतो तिला, सांग ना अनु. ती पण बऱ्यापैकी मोकळेपणाने बोलू लागलेली त्याच्याशी. तो तिच्याशी प्रेमाने बोलत होता म्हणून तिचं अवघडलेपण थोडं कमी झालेलं. तो पुन्हा बोलतो, सांग अनु, तुझ्यासाठी माझ्या तोंडून कोणते गोडाचे शब्द ऐकलेस तू ते?
ती बोलते, गावी आल्यापासून कडू कारलं गोड गोड बोलतच तर आहे की माझ्यात. तो बोलतो, काय मला कडू कारलं बोलते अनु तू? हो म्हणजे नाही, म्हणजे तुम्ही खूप कडू होतात पण आता नाही आहात तसे. मग सांग ना अनु, आता कसा आहे मी? तो विचारतो तिला. आता खूप गोड आहात बोलते ती थोडं लाजत त्याला. तिला लाजताना पाहून तो तिच्याकडे पाहून गोड स्मित करतच बोलतो, बायको अशीच खुश राहा, खूप छान दिसतेस तू. अहो माझा स्वभाव आवडतो का तुम्हाला? ती त्याला विचारते. तो बोलतो, पहिलं नव्हतं माहिती तुझा स्वभाव कसा आहे तो, पण तुझ्यासोबत राहून राहून हळूहळू तुझा स्वभाव आवडत गेला मला. तुझा निरागस स्वभाव, तुझं सर्वांशी आपुलकीने प्रेमाने वागणं, घरातल्या सर्वांची काळजी करणं आणि काळजी घेणं हे जास्त आवडू लागलं मला. तो बोलत होता तिच्याविषयी आणि अनु त्याच्या केसातून हळूवार हात फिरवत होती. आणखी काय आवडतं बोला ना, ती मध्येच त्याला ओघात बोलून गेली. तसा तो तिच्याकडे पाहून स्वतःविषयी ऐकायला आवडतंय माझ्या बायकोला बोलतो. ती बोलते, तुम्ही पहिल्यांदाच माझ्याविषयी बोलत आहात, खूप छान वाटतंय मला ऐकायला. तो बोलतो, आजी आजोबांकडून आणि मॉमकडून तुझं कौतुक खूप वेळा ऐकलं होतं. त्यानंतर आजी आजारी पडली तेव्हा तू किती काळजी घेत होतीस आजीची, तेव्हाच मला कळून चुकलं मी तुझ्याशी खूप चुकीचं वागतोय. खरं तर मी तेव्हापासूनच तुझं मन समजून घ्यायला लागलोय. तुझ्या सहवासाने हळूहळू माझ्या मनाला तुझ्यावरच्या प्रेमाची जाणीव होत गेली. तुझ्यासोबत माझं लग्न झालं, आपण दोघे एकाच बेडरूममध्ये राहत होतो, तरीही आपण खूप दूर राहिलो एकमेकांपासून. पण तू माझ्याजवळ येण्याचा कधी प्रयत्न नाही केलास. तू खरंच इतर मुलींपेक्षा खूप वेगळी आहेस. मी आधीपासून तुझ्या प्रेमात पडलो होतो, पण मला तसं तुला बोलून दाखवायला पण जमत नव्हतं. तो बोलत होता तिच्याविषयी भरभरून आणि ती शांत ऐकत होती. बरं आता तू बोल ना माझ्याविषयी, मी केव्हापासून तुझ्याविषयी बोलतोय. तो झोपलेला उठून तिच्यासमोर बसतो. ती, तुम्हाला कोणी सांगितलं मी तुमच्यासारख्या कडू कारल्यावर प्रेम करते म्हणून? ती त्याची मजा घेत बोलते. तो, अनु काय हे सांग ना, मला माहिती आहे तू खूप प्रेम करते माझ्यावर, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. माझं कसं ऐकलंस तसंच मला पण ऐकायचं आहे ना. सांगण्यासारखं काय असेल तर सांगणार ना मी तुम्हाला, ती तिचं तोंड दुसरीकडे फिरवत म्हणाली. तो बोलतो, अनु तू काही सांगत नाही माझ्याविषयी, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेमच नाही? तो तिला स्वतःजवळ ओढत म्हणाला.
मी कडू कारलं तर तू कोण अनु, माझी तिखट मिरची आहेस का? मी तिखट मिरची कोणत्या अँगलने वाटते तुम्हाला? काहीही बोलताय तुम्ही. आता ती त्याला दूर करत बोलते. तसा तो तिचा हात हातात घेत बोलतो, I love you Anu, I love you so much. ती काही न बोलता शांत बसते. तो लाडीगोडीत तिच्यासोबत बोलत असतो तर ती काहीच न बोलता शांत बसते. त्याने त्याचं प्रेम तिच्यासमोर व्यक्त केलं तरी ती गप्प म्हणून तो बेडवरून उठून जाऊ लागतो. त्याला स्वतःपासून दूर जाताना पाहून अनु अभिचा हात पकडून थांबवते त्याला. ती I love you to त्याच्या नजरेत नजर मिसळत थरथरत्या ओठांनी बोलते. तिने थोडं पुढे होऊन त्याच्या गालावर हळूवार किस केलं तसा तो तिच्याकडे मंद हसत त्याचं बोट ओठांवर ठेवत इथे पण किस दे म्हणून तिला खुणावत होता. तिने लाजून ओंजळीत चेहरा लपवला तसं त्याने तिचा हात बाजूला करत तिला जवळ घेत तिच्या ओठांवर त्याचे ओठ हळूवार टेकवले. तिचं सर्वांग रोमांचित झालं. तो हळूवार तिला किस करू लागला. खूपच सुखद क्षण होता दोघांसाठी तो. तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. दोघांचे श्वास अधीर होऊन एकमेकात मिसळत होते. त्याने तिच्या डोक्यावर त्याचा हात नेलेला आणि तिने त्याच्या मानेवर तिच्या हाताची पकड घट्ट केलेली. बराच वेळ दोघे एकमेकांना किस करत होते. काही वेळाने तिचे श्वास जड होतात तो त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवू लागतो तशी तिच्या पोटात फुलपाखरं उडू लागलेली. तो तिच्यावर चुंबनाचा वर्षाव करू लागलेला त्यामुळे ती हळूवार फुलत होती. तिच्या मनाला समजून घेऊन प्रेमळ स्पर्शाने तिच्या भावनांना साद घालत त्याने हळूहळू तिच्या मनावर ताबा मिळवला. तीही त्याच्या स्पर्शाने कळीसारखी हळूवार उमलत चाललेली. त्याने तिचे कपडे अलगद तिच्या शरीरापासून वेगळे केले तशी ती शहारली आणि आवेगाने तिने त्याला मिठी मारली. अभिच्या हळूवार प्रेमळ स्पर्शाने तिचा रोम रोम फुलत होता. तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. ती त्याच्या स्पर्शात विरघळून त्याच्यात समरस होत होती. बाहेर धो धो पाऊस पडत होता आणि रूममध्ये ते दोघे एकमेकांच्या मिठीत एकमेकांच्या प्रेमात न्हाऊन निघत होते. बराच वेळ दोघे तसेच एकमेकांच्या मिठीत थकून झोपून गेले. अभिच्या मोबाईलवर नीलम यांचा कॉल आला. त्या आवाजाने अनुला जाग येते. तिने हळूच त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवत मोबाईल पाहिला तर नीलम यांचा कॉल होता. ती त्यांच्याशी बोलू लागते. हॅलो मॉम, मी अनु बोलते. नीलम बोलतात, अनु बाळा, कुठे आहात तुम्ही? पाऊस खूप पडत आहे. तुम्ही फोन नाही केलात. कुठपर्यंत आलात? अनु बोलते, मॉम, पावसामुळे नदीला पूर आलाय.
पुढे येण्याचे मार्ग बंद झाले आहेत. आम्हाला मध्येच थांबावं लागलं. नीलम बोलतात, काय? आता कुठे आहात तुम्ही आणि ठीक आहात ना? अनु बोलते, मॉम आम्ही ठीक आहोत आणि एका हॉटेलमध्ये थांबलोय. नीलम बोलतात, ठीक आहे, अभिला दे फोन. अभि झोपलेला असतो. मॉम ते झोपलेत, अनु बोलते. नीलम बोलतात, बरं ठीक आहे, झोपू देत त्याला, नको उठवू. अनु तुम्ही निघाल्यावर मला कॉल करून कळवा, काळजी वाटते ग. अनु हो मॉम बोलते. त्या दोघी फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर अनु अभिकडे प्रेमभऱ्या नजरेने पाहत होती. झोपेत त्याच्या चेहऱ्यावर छोटीशी स्माईल दिसत होती. खूप हँडसम असतो अभि. तिला राहावलं नाही त्याच्याजवळ जाण्यापासून. ती त्याच्याजवळ जाऊन त्याच्या चेहऱ्यावर हळूवार किस करू लागली. तसं त्याने त्याचे डोळे उघडले. त्याला जागं झालेलं पाहून अनु शरमेने मागे होत असते. तसं त्याने पटकन तिला स्वतःजवळ ओढलं आणि ती तशीच त्याच्या अंगावर आली. ती त्याच्यापासून दूर होऊ लागली. त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं. ती अहो मॉमचा फोन होता बोलते. तो माहिती आहे मला बोलतो. मी ऐकत होतो. ती काय? तुम्ही ऐकत होतात? मग का नाही बोललात त्यांच्याशी? त्यांना बोलायचं होतं तुमच्यात. थांबा मी फोन देते तुम्हाला, बोला तुम्ही त्यांच्यात. बोलत ती फोन घेण्यासाठी जाऊ लागते. तो तिला स्वतःजवळ घट्ट पकडत बोलतो, मी बोलेल मॉमशी थोड्या वेळानी. बायको आता काय करत होती तू? ती कुठे काय, काय नाही. तो बोलतो, काय नाही? खोटं नको बोलूस. ती काय करत होती मी? काहीच तर नव्हती करत. त्याच्यापासून नजर चोरत बोलते. ती त्यालाच फिरून प्रश्न विचारत होती. तो तिच्या भोवती त्याची मिठी आणखीनच घट्ट करत बोलतो, परत कर ना मला किस, खूप छान वाटत होतं. तशी ती लाजली. त्याला बोलू लागली, अहो तुम्ही झोपेचं सोंग छान करता. हो ते तर मी करतोच ग बायको, पण तुझ्या कालच्या किस बाकी आहेत. तू बोलली होती मला नंतर करेल तुम्हाला किस. चल आता हवी आहे मला किस. तशी ती अहो काही काय, मी नाही, मी आत्ताच केलं तुम्हाला किस. अगं पण मी डोळे मिटून होतो. ती बोलते, चला पाऊस कमी झाला असेल तर आपण निघूयात घरी जायला. तो हे बरं आहे अनु तुझं. तू बोललेली ते पूर्ण करत नाहीस आणि विषय बदलतेस ते कळतंय मला. पण मीही तुला असंच नाही सोडणार. प्लीज सोडा ना मला. ती क्यूट फेस करत त्याला बोलते. तो नाही सोडणार तुला, तू आधी मला किस दे. तो लाडात येत त्याच्या ओठांवर बोट ठेवून तिच्याकडे पाहून भुवई उंचावत बोलतो. तशी ती लाजून लाल झाली. तिला लाजलेलं पाहून तो अनु करते ना किस मला? आता तिला अभिला किस करावंच लागणार होतं. त्याशिवाय तो तिला सोडणारच नव्हता. ती हळूवार तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवते तसा अभि तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये कैद करून घेतो आणि यावेळेस तिला तो पॅशनेटली किस करू लागतो. त्यामुळे तिचा श्वास गुदमरतो. तसा तो बाजूला होतो. ती बोलते, काय करत होतात तुम्ही? श्वास घ्यायला त्रास होऊ लागला मला. अभि हसतच बोलतो तिला, बायको तुला डीप किस करताना श्वास रोखून धरण्याची प्रॅक्टिस करावी लागेल बहुतेक. करायची का पुन्हा एकदा प्रॅक्टिस? ती बोलते, पहिले तर पाहायलाही तयार नव्हतात आणि आता बोलून ती त्याच्या मिठीत शिरते. तोही तिला त्याच्या मिठीत घट्ट पकडून पुन्हा झोपतो. आज खूप खुश आहेत अभि आणि अनु. दोघांमध्ये खऱ्या अर्थाने आज प्रेमाचं नातं निर्माण झालं. या दोघांचं नातं असंच आणखी फुलत राहावं आणि एकमेकांच्या साथीने त्यांचा संसार बहरावा. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.